नमस्कार, माझं नाव पांडुरंग पाटील. जय शिवराय मित्र मंडळाचा मी सदस्य आहे आणि ह्या गार्डनमध्ये जे पौराणिक द्वारकाधीश गोपाळकृष्ण लिंगेश्वर महादेव मंदिर आहे, याचं सगळं जीर्णोद्धार आणि मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना, मग त्या मूर्तीला वज्रलेप केलेला आहे. बागेतले गार्डन ग्रुप सदस्य, योगा वर्ग, हास्य क्लब असे सगळ्यांनी मिळून आम्ही या बागेचं सगळं काम केलेलं आहे. आता हे जे मागचं ग्रिल दिसतंय, हे पलीकडच्या बाजूला जुने 50 वर्षापूर्वी जे ग्रिल होतं बागेला, ते काढल्यानंतर आम्ही त्याचा कलर, जुना रंग काढून परत त्याला गंज झालेला तो काढून नवीन आता कलर काम केलेला आहे. जे आजूबाजूला दगडं बिगडं दिसतात, ती बागेतलीच जुनी पडलेली दगडं आहेत, हे लावून सुशोभीकरण केलेलं आहे. ह्या मंदिरचं वैशिष्ट्य असं आहे की द्वारकाधीश गोपाळकृष्ण म्हणजे कृष्ण भगवान ज्यावेळी त्यांच्या पत्नींना एक चुका झाल्यानंतर त्यांना एक शाप लागला. ते शापाचे प्रायश्चित्त करायसाठी श्री कृष्ण भगवान जयंती आणि गोमती या दोन नद्या आहेत, आपण याला नालं म्हणतोय, खरं या दोन नद्या आहेत, या तीरावरून त्यांनी प्रायश्चित्त केलं आणि त्यांच्या प्रायश्चित्त करत असताना श्री शंकर भगवान म्हणजे महादेव इथे प्रकट झाले. त्या महादेवाच्या पिंडीला लिंगेश्वर महादेव म्हणतात. असं ह्या मंदिरचं करवीर महात्म्यामध्ये ह्या मंदिरचा उल्लेख आहे आणि असं पौराणिक मंदिर आहे. आज ते मंदिरची प्राण प्रतिष्ठापना झाल्याबद्दल आम्ही सगळ्यांनी महाप्रसाद ठेवलेला आहे या ठिकाणी. तर कोल्हापूर नगरीतल्या सर्व भक्तांनी इथे येऊन दर्शन घेऊन मंदिरचे जे सुशोभीकरण केले आहे, पाहणी करून जावं. या मंदिरचं आणि जे मूर्तीला जो वज्रलेप केलेला आहे, याचं सर्व काम गार्डनमध्ये जे फिरायला येतेले गार्डन प्रेमी आहेत त्यांच्या वर्गणीतून आणि आजूबाजूचे जे आमचे कारखानदार आहेत किंवा देणगीदार आहेत यांच्या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही ते सगळ्या मंदिरचं लोकवर्गणीतल्या सहभागातनं हे सगळं उभा केलेलं आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.